तिसऱ्याने सांगितलं की माझ्या बायकोचं आणि माझं जमत नाही, खटका उडतो. काय लक्षात आलं? आता काय कराल, तुम्हीच बायको होऊन माझ्या घरी यायला तयार आहात का? म्हटलं तेवढं करायला हरकत नाही, पण बाबा तेवढी फुरसत मला नाही, कारण मी बायको होऊन आलो तुम्ही कधी तुझ्याशी भांडणार? त्या पांडुरंगाला सुद्धा म्हणतील की बाबा तुला यायचं असेल आणि माझं प्रेम कमवायचं असेल, तुझं नाही माझं प्रेम जर तुला हवं असेल तर तू माझी बायको होऊन ये. आणि ती मात्र अशी बायको फॅशनेबल पाहिजे की अशी, नाही तर ही कैदाशी. कळलं की नाही? काय लक्षात आलं? संबंध उवा डोक्यात आहेत, दात पडलेले आहेत, जेवायला बसली की वसवस करून धावात अंगावर येते. याचं वर्णन नाथांनी फार सुंदर केलेलं आहे त्या अशा बाईचं. काय अशी जर बायको तुम्ही होऊन आला तर छटछट ते ना आम्ही तिचा राजीनामाच देऊ, नाही तर आमच्या इकडं रजिस्टर मॅरेज आहे, मोटारचं गॅरेज आहे, तशा तऱ्हेचं आमच्या इथं करार चिठ्ठीचं प्रेम आहे. हे प्रेम नव्हे, ही प्रेमाची अवदसा. आमचंही असं हिरे दिले माझ्या मित्रा, काय दिले? आणि कांदे विकत घेतले. कोहिनूर हिरा दिला आणि फुटाणे विकत घेतले. त्याच्या मोबदल्यात काय घेतलं? माझ्या मित्रा भक्ती केली, पण त्याच्या मोबदल्यात काय घेतलं? तर माझ्या पोराच्या नाकातला शेंबूड बरा व्हावा म्हणून प्रार्थना केली. आता सांगा, या भक्तीचा योग्य उपयोग झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे काय? तुमच्या भक्तीतनं असं झालेलं आहे. हिरा विकून कांदे घेणे हा त्या हिऱ्याचा मान आहे, मूल्यमापन आहे का त्याची इज्जत कमी करणं आहे? जर कांदे घेण्याकरता हिरा वापरला तर, आणि घोंगडी घेण्याकरता जर आपण रत्न वापरली तर, आणि दारिद्र्य घेण्याकरता पुण्य वापरलं तर, आमचं असं चाललेलं आहे. आमचा विषासाठी कंठशोष सुरू आहे. द्वेष, मत्सर ह्या आमच्या असलेल्या मनोवृत्तीला उदात्त असं मानवीय वळण देणं आवश्यक आहे. हे परमार्थिकाला पहिली पायरी म्हणून कुणी शिकवलंच, तो एकदम उठला की साक्षात्कार, आणि त्याला तोही 2 मिनिटात पाहिजे की पाचलेगावकर महाराज तुमच्याकडे मी पत्र पाठवीन, मी काही करणार नाही, नुसतं बसेल आणि तिकडून तुमच्याकडे पत्र गेलं की लगेच मला साक्षात्कार झाला पाहिजे. त्याच्या पूर्वतयारीची जरूरतच ही समजूत झाली. ह्या समजुतीमुळं पारमार्थिक माणसाला आणि मुलांना एक प्रकारची निशा चढलेली आहे. आम्ही परमार्थ करतो म्हणजे भजन करतो, पूजन करतो, पण त्या भजनात मन तल्लीन झालं का? चित्तवृत्ती विरघळल्या का? तुझा द्वेष मत्सर गेला का? तुझा सर्वात्मभाव आला का? तुझ्यात संयम आला का? आलाच नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या दाराने सज्जन यावे त्याच दाराने पहारेवाला नसला तर चोर शिरल्याशिवाय राहणार. तुम्ही आपल्या मनावर विवेकाचा पहारा असा ठेवलेला.
म्हणून उपासकांची पूर्वतयारी करण्याकरता अनुष्ठानाच्या वेळेला तरी अशा कल्पना न आणता आमच्या विकाराचे नव्हे तर विचाराचे मालक आम्ही होऊ.
ओम नमो भगवते सदाशिवाय.
ओम नमो भगवते सदाशिवाय.
ओम नमो भगवते अवधूताय.
ओम नमो भगवते अवधूताय.
ओम नमो भगवते पुरुषोत्तमाय.
ओम नमो भगवते पुरुषोत्तमाय.
अवधूत चिंतन
श्री
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
महाराणा
प्रताप सिंह की जय.
गुरु
गोविंद सिंह की जय. भगत संतन की जय.
बजरंगबली
बलभीम की जय.
भद्रपुरुषांनो एवं पवित्र मातांनो, आजचा हा तीन तोंडाचा समुदाय जमला आहे. इकडच्या बाजूचं एक मुख मानलं तर या मातांचं मधल्या बाजूचं दुसरं मुख मानायला हरकत नाही. आणि तो जो त्या बांबूपासून नव्हे नळापासून पलीकडचा समाज हे तिसरं तोंड आहे. म्हणजे त्रयमूर्ती दत्तात्रयाचं प्रतीक चिन्ह तयार झालंय आपोआपच. आता सुसंवाद पण असा आहे की त्या माणसांची तोंड तुमच्याकडे आहे आणि तुमची तोंड त्यांच्याकडे आहे, नाही तर बहुधा त्याच्या उलट असत. म्हणजे काहींची तोंड इकडून आणि इकडून असली तर बरं, पण 36चा आकडा असला तर बरं नाही. त्यात आमच्या मातांनी आम्ही सहधर्मचारिणी आहोत, सह उपभोगचारिणी नव्हे. ही खुर्ची आहे, ही एक उपभोग्य वस्तू आहे. खुर्चीला स्वतःच मन नसतं, स्वतःची इच्छा पण नसते. तुम्ही हा सुंदर गालिचा टाकला किंवा तरट टाकलत काय, कांबळं टाकलत काय, तिचा काही विरोध किंवा उत्तम गालिच्चा टाकला म्हणून तिला समाधान होईल, भूषण वाटेल असंही. याच्यावर जे आम्ही टाकतो ते आमच्या समाधानाकरता आहे, खुर्चीच्या वैभवाकरता नव्हे. अशी माझी समजूत आहे. तुमची कशी आहे? अशीच ना? म्हणजे जसं आपण समजतो की खुर्ची ही माणसाकरता आहे, माणूस खुर्ची करता, खुर्ची ही वस्तू आहे, व्यक्ती नाही. हाच क्रम आम्ही जर या मातांच्या बाबतीत लागू केला तर माता ह्या व्यक्ती आहेत का वस्तू आहेत? मला वाटतं व्यक्ती आहे, नाही का? तुमच्या माता व्यक्ती आहेत का वस्तू आहेत? वापरायच्या वस्तू आहेत का? नाही. खुर्चीला शोभा यावी म्हणून जसं सुंदर कापड घातलं तसं बायकांना शोभा यावी म्हणून सुंदर वस्त्र घालायचे आहेत. अशी त्या उपभोग्य वस्तूची आपण जशी शोभा वाढवतो तसलीही शोभा आहे का? अर्थात नाही. मग त्या मातांना आता आपण व्यक्ती समजलं पाहिजे, उपभोग्य वस्तू समजून चालणार. गृहस्थाश्रमातल्या विवाह प्रतिज्ञेचा हेतूच हा आहे की स्त्री आणि पुरुष या दोन्ही शक्ती समबल आहे. एक वापरायची आहे आणि एक वापरून घेणारी आहे, एक उपभोग्य आहे आणि एक उपभोक्ता आहे, असे तुकडे त्यामध्ये आपल्या नैतिक तत्वज्ञानाने पाडलेले नाही. आतापर्यंत आपली चूक झाली ती हीच की आपण स्त्री ही पुरुषाची दासच असली पाहिजे अशी कल्पना केली आहे. त्यांनी सांगितलं स्त्री ही दास नव्हे, ती समान शक्ती आहे, अर्धांगी आहे, सहधर्मचारिणी आहे. नवरा जर अधर्माच्या मार्गाने जात असेल तर त्याला सरळ करण्याचा अधिकार तिला दिलेला आहे. पण आम्ही आत्तापर्यंत समजत आलो की स्त्रिया ही उपभोग्य वस्तू आहे. म्हणून नवीन आधुनिकांनी सुद्धा तिला नटवायला सुरुवात केली, तिचे फोटो लावायला सुरुवात केली, ते एवढ्या करता पूज्य भावनेने नव्हे तर तिच्या सौंदर्याचा उपभोक्ता मी आहे ह्या कल्पनेतनं ह्या गोष्टी जन्माला आलेल्या. ह्या कल्पना आता आपल्याला काढून टाकल्या आणि म्हटलं पाहिजे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते
पूज्यन्ते
रमन्ते तत्र देवताः.
रमन्ते तत्र देवता.
जिथं जिथं ह्या मातांमधली भवानी आदिशक्ती प्रगट होईल तिथं ते त्यांची मुलं वीर आणि वीरभद्र झाल्याशिवाय राहणार. आणि ह्या माता नुसत्या निर्जीव, निर्हेतुक, न्यूट्रल, त्यांना स्वतःची इच्छा, भावभावना, उन्नती काहीच नाही, अस्तित्व सुद्धा नाही असं समजण्याची प्रवृत्ती जिथं जिथं असेल तिथं तिथं त्या समाजाचं कब्रस्थान झाल्याशिवाय राहणार, कब्रस्थान झाल्याशिवाय राहणार नाही.
हा सिद्धांत लक्षात घेतल्यामुळं आमच्या माणसाने फार युक्ती केली की ह्या पुढं का त्या पुढं म्हणण्याच्या ऐवजी तीन लोक तीन बाजूला बसवले, कोणीच कोणाच्या पुढं नाही कोणीच कोणाच्या मागं, अशी युक्ती केली. आणि बसवताना फार हुशार लोक दिसत आहेत का. त्याने असं केलंय की इकडच्या माणसांना वाटावं की माझं तोंड महाराजांकडं आहे, ह्यानी पाहिलं तर ह्यांचंही तोंड महाराजांकडंच आहे, आणि माता बसल्या आहेत त्यांचंही तोंड माझ्याचकडं. तेव्हा तिन्ही तोंड ज्या वेळेला एकाच दिशेने पाहतात त्यावेळेला दत्तात्रय तयार झाल्याशिवाय राहत. प्रकृती, पुरुष, काय लक्षात आहे, पुरुषोत्तम, हे तीन वेगवेगळे असतात तोपर्यंत विकृती उत्पन्न होत. तिन्ही परस्पर संपूरक झाले की विकृती नष्ट झाल्याशिवाय राहतच. उपासनेचा मूळ उद्देश आहे की माणसानी माणसाजवळ यावं, माणसानी नर व्हावं आणि नर होऊन थांबू नये, तर नराचा नरोत्तम व्हावं. महत्वाची गोष्ट सांगणार आहे ती ही की खालच्या प्राण्यांची उत्क्रांती होत होत शेवटचं टोक फक्त माणूसच आहे असं आम्ही गृहीत धरलाय. जणू काही माणूस म्हणजे सर्व पूर्ण संपूर्ण माणूस हा नरच आहे. वस्तुतः असं नाही आहे. अनेक वानरातल्या प्रवृत्ती माणसात आलेल्या, अनेक पशूंच्या खालच्या अवस्थेतल्या प्रवृत्ती माणसात आलेल्या आहे. इतर पशूंपेक्षा तो समृद्ध आहे यात शंकाच नाही. इतर पशूंना ऊर्जित दशेला आलेला पूर्वमेंदू नसतो, माणसात तो आहे. म्हणून माणसांना संयम आणि निष्ठा या दोन्हीतनं समाजाला संपूरक अशा तऱ्हेची नीतिमत्ता तयार करता येत. पशूंना हे करता येत, पण माणसांनी नीतिमत्ता तयार केली याचा अर्थ सगळीच माणसं नीतिवान आहेत असं म्हणता येईल काय? अर्थात नाही. माणूस जितका सुसंस्कृत आहे तितक्याच त्याच्या सुसंस्कृततेच्या खाली दबलेल्या अनकॉन्शियस माइंडमधल्या पशुतल्या वृत्तीसुद्धा आहेतच आहे. आपल्या मनाच्या अंतस्थलामध्ये अनेक पशुप्रवृत्ती आहे. त्या पशुप्रवृत्तीचं नियंत्रण करून मानव मानव प्रवृत्ती तयार करू शकतो. पण तो मुळातला मसालाच नसता तर तुम्ही काहीच करू शकला नसता. हा तुमच्या ब्रेनचा मसाला अनेक खालच्या प्राण्यांच्या अपरिष्कृत अशा अनुभवातनच आलेला आहे. ठेच लागली की मनुष्य शहाणा होत. आमच्याजवळ एक माकड होत, त्याला मी नेहमी एक अशी पुडी करून देत असे, कसली कागदात खडी साखर घालून देत असे पुडी करून, तो ती तशीच खायचा. 2 वेळा, 3 वेळा, 6 वेळा, 10 वेळा झाल्यानंतर मी एके दिवशी त्याच्यामध्ये गांधील माशी बांधून ती पुडी दिली.
त्यांनी तोंडात टाकली. तो कागद पटकन सुटला, फाटला आणि ती माशी मरण्याच्या आतच त्याच्या टाळूला चावली. पुन्हा दुसऱ्या वेळी मी ज्या वेळेला पुडी दिली तेव्हा त्यांनी तशी तोंडात टाकली. मग काय केलं, कानाला लावून पाहिली, गुणगुण आवाज आला की फेकून दिली आणि न आला तर खाल्ली. आता हे शहाणपण त्याला कुणी शिकवलं? पहिल्या त्या माशीच्या दंशाच्या अनुभवात नाही शहाणपण आलं. प्राणी सुद्धा असेच अनुभव जमा करीत असतो. हे जमा करण्याची त्याची प्रक्रिया आज सुरू झालेली नाही, तर जीवनार्थ कलहाला सुरुवात जिथपासून झाली त्या अमिबादी साध्या एक पेशीय म्हणजे एकच सेल्स आहे, हात नाहीत, पाय नाही, नाक नाही, डोळे नाहीत, कान नाहीत, नुसती एक सेल्स असलेल्या या प्राण्यापासून त्या उत्क्रांत असलेल्या मानवापर्यंत आपण गुणसमुच्चय करीत आलो. त्यात खालच्या प्राण्याने जे गुण घेतले आणि जे चांगले गुण होते ते संग्रहित केले आणि घातक होते ते फेकले. ज्यांना जीवनपोषक गुण घेता आले आणि विपोषक फेकता आले त्या प्रक्रियेतनं संस्कृती जन्माला आलेली आहे.